बुलढाणा जिल्ह्याच्या शेवटच्या टोकावर येणाऱ्या सोनाटी गावाजवळच नदीच्या पलीकडे गोहगाव हाडे गाव असून हे गाव वाशिम जिल्ह्यात येते. या गावातील गावकऱ्यांना आणि विद्यार्थ्यांना शिक्षण, शेती, बँक, तहसील संबंधी काम, बाजार यासाठी मेहकर गाठावे लागते. शेती सुद्धा यांची सोनाटी शिवारात असल्याने त्यांना इकडे यावेच लागते. मात्र दोन्ही गावाच्या मध्ये असलेल्या पैनगंगा नदीतून त्यांना जीवघेणा प्रवास करावा लागतो. या नदीत दहा महिने पाणी असल्या कारणाने गोहगाव हाडे ग्रामस्थांना खूप मोठ्या अडचणींचा सामना करून आपली कामे करावी लागतात. यापूर्वी नदीतून प्रवास करताना अनेकांचा बळी गेला आहे. दुसऱ्या बाजूने जायचे असल्यास पंचवीस किलोमीटरचा प्रवास करून जावं लागते. त्यामुळे या पैनगंगा नदीवर दोन्ही गावांना जोडणारा पूल बांधून द्यावा अशी मागणी सोनाटी ग्रामस्थांनी केली आहे. MCN news मराठी करिता भूषण शेटे, बुलढाणा.